हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत रहा. तर आजच्या भागामध्ये आपल्याला असं दिसतंय की आता इंद्रा त्याच्या घरी गेलेला असतो, मालतीही आता शांत झालेली असते आणि आता इकडे राणी व गोट्या दोघेजण गप्पा मारायला बसतात. तेवढ्यातच गोट्या आता राणीला विचारू लागतो की काय मग राणी, तुला एक विचारू का, तुला इंद्रा सरांबद्दल काय वाटतंय? राणी बोलते, अरे काही नाही, आमच्यामध्ये तर फक्त मैत्रीच आहे, बाकी काही नाही. गोट्या म्हणतो, हो का, खोटं बोलत आहेस का माझ्याशी? राणी बोलते, नाही रे गोट्या, असं काहीच नाही. गोट्या आता राणीलाच म्हणतो, मला काय वाटतंय तुझ्यात व इंद्रा सराबद्दल मी सांगू का? राणी बोलते, हो की, सांग ना रे. राणी, तुला इंद्र सर आवडायला लागले आहेत. व राणी थोडीशी लाजते आणि गोट्या बोलू लागतो, हो हो, मी खरंच बोललो ना. तर आता राणी व गोट्या गोट्या राणीला सांगत असतो की ना, एक पान घेऊन त्या पानाप्रमाणे प्रेम असतं माणसाचं, असं त्या दोघांमध्ये संवाद चालू असतात. तेवढ्यातच आता इकडे इंद्रा राणीला कॉल करतो, पण गोट्या जे काही बोलला आहे त्यामुळे ती लाजत बुजत फोनच उचलत नाही. आणि आता इंद्रा गोट्याला फोन करतो. लगेचच गोट्याचा फोन राणी घेऊन इकडे येते, बाजूला येते थोडीशी. गोट्या पान करण्यामध्ये व्यस्त असतो. राणी इंद्राचा कॉल उचलते आणि बोलू लागते, काय मग सर, कशासाठी फोन केला आहे? इंद्रा बोलतो, अगं काही नाही, ते भाजी खूप मस्त झाली होती, सर्वांनी तुझी खूप कौतुक केलं, हेच सांगण्यासाठी मी तुला फोन केलाय. राणी बोलते, हो का सर, अजून काही नाही का, फक्त भाजीचंच कौतुक का, अजून असेल की काहीतरी? इंद्रा बोलतो, अगं काही नाही, मी असंच केला होता, ते भाजीचं कौतुक केलं हेच सांगायचं होतं. हो का? राणीच आता इंद्राला विचारू लागते, माझी आठवण नाही येत का तुम्हाला? इंद्रा बोलतो, हो, सगळ्यांना तुझी खूप आठवण येते, रत्ना आत्याला, आबांना, सगळ्यांना खूपच आठवण येते. राणी बोलते, हो का, सगळ्यांना तर येतच असेल, पण मी तुमचं विचारते, तुम्हाला नाही का येत आठवण? इंद्रा बोलतो, अगं काय बोलतेस, मला पण तुझी खूप आठवण येते.
ते दोघे फोनवरती बोलतच असतात तेवढ्यातच मालतीचा आवाज येतो, इंद्रा. इंद्रा आईचा आवाज ऐकून राणीला सांगतो की मी ना तुला थोड्या वेळाने कॉल करतो, आई आली वाटतंय. लगेचच मालती इंद्राच्या इंद्रा राणी समजून ज्या बाहुलीला घेऊन झोपत होता ती बाहुली बेडवरतीच होती. आईला काही शक होऊ नये म्हणून ती बाहुली लगेचच तो टॉवेलने झाकून टाकतो आणि लगेचच आता मालती त्याला विचारू लागते, काय रे इंद्रा, आणि असा का उभा राहिला होतास तू? इंद्रा बोलतो, अगं काही नाही, मला ना ते झोप येत नव्हती. मालती मेन प्रश्नावरती येऊन आता थांबते आणि इंद्राला विचारू लागते की मला खरं खरं सांग, माझा मुलगा आहेस ना तू, तुझ्या मनात जे काही चाललंय ते मला कळवायला नको की नको? इंद्रा बोलतो, हो ग आई, विचार ना. मालती आता विचारू लागते की त्या राणीबद्दल तुला काय वाटतं? इंद्रा सांगू लागतो, अगं ती खूप चांगली आहे, ती माझ्या जीवनामध्ये आली त्यामुळेच तर माझ्यामध्ये बदल झाले, खूप चांगली आहे आणि ती घरालाही खूप छान व्यवस्थित सांभाळते, बडबड तर खूपच करते, एक सेकंदही थांबत नाही आणि ती आता इथे नाही आहे ना, त्यामुळे मला तिची खूप आठवण येते. इंद्राचे राणीबद्दलचे विचार मालतीला खूपच संताप आणतात. ती खूपच चिडचिड करते आणि आता इंद्रा मांडीवरती झोपी जातो. राणीचं कौतुक करता करताच त्याला झोप लागते आणि आता मालती तिथून निघून जाते. कोणास ठाऊक त्या पोरीने माझ्या मुलावरती काय जादू केलीय. लगेचच आता इकडे विक्रांत व गजाचा प्लॅन चालू होतो. प्लॅन सर्व व्यवस्थित आहे ना? ते दोघे प्लॅन रचवून ठेवतात आणि गजाला सांगतात, यावेळेस ना आपण जसा प्लॅन आखला आहे ना तो तसाच पार पडला पाहिजे. आणि आता गजा तिथून निघून जातो. तेवढ्यातच आता इंद्रा त्याचं आवरून ऑफिसमध्ये आलेला असतो. ऑफिसमध्ये कामगारांची खूपच कुजबूज चालू असते. इंद्रा फक्त हेच ऐकत असतो की राणीला खूप त्रास होत असेल ना, राणीची कुणी काळजी घ्यायला पण नाही आणि दोघांनाही सांभाळायचं म्हणजे राणीला खूपच राणीचे खूपच हाल होत असतील असं कामगारांच्या मध्ये कुजबूज चालू असते. सर्व कामगारांच्या हेच तोंडातून ऐकतो इंद्रा की राणीची खूप दणदण होत असेल. रा इंद्राला हे सहन होत नाही आणि ऑफिसमध्ये दिवसभर काम करून तो लगेचच राणीच्या घरी येतो आणि राणीच्या घरी येऊन राणी बुवांची पट्टी बांधत असते. तेवढ्यातच इंद्राने खूपच राणीची दगदग झालेली पाहिलेली असते आणि आता तो वस्तीतच राहणार, आईचं ऑपरेशन होईपर्यंत मी इथेच राहणार असा निश्चय करतो. राणी बोलते की तुम्ही तुम्हाला सर वेडबीड लागले की काय? तुम्ही इथे नाही राहू शकत, तुम्हाला नाही सहन होणार हे वस्तीमधलं जीवन. इंद्रा बोलू लागतो की मी ना आता इथेच राहणार आईचं ऑपरेशन होईपर्यंत. आणि आता इकडे आई व बुवांना विचारू लागतो की तुमची औषधांची वेळ सांगा व कोणत्या वेळेला कोणती औषधं द्यायची आहेत हे सांगा. राणी हे पाहून खूपच वाईट वाटत असतं की आता मालती मॅडम काय बोलतील आणि त्या खूपच चिडचिड करतील इंद्रा सर इथे जर राहिले तर. राणी मुद्दामून इंद्राला बोलू लागते की सर तुमचे कपडे ते इथे तर तुमची सोय होणार नाही, तुम्ही जा बरं घरी. इंद्रा बोलतो माझी सोय मी केली आहे, अजितला मी माझी कपड्यांची बॅग आणायला सांगितली आहे. राणी हे ऐकून थक्क होते. इंद्राला समजवण्याचे प्रयत्न सर्व राणी आता करून बसलेली असते. इंद्रा काही ऐकायला तयार नसतो. तेवढ्यातच आता इकडे मालती इंद्राची वाट पाहत असते. रत्ना तिथे येते आणि मालतीला विचारू लागते की काय गं, इंद्रा अजून आला नाही का? मालती बोलते हो ना गं, हा अजून कसा काय आला नाही? रत्ना बोलू लागते की काही काम असेल, मीटिंग वगैरे घेतली असेल त्याने. मालती बोलते काय त्या कामामध्ये त्याला जेवणाचंही भान राहत नाही, माणसं इथं त्याची वाट पाहत असतील हेही त्याला कळत नाही. इकडे विक्रांत व मालती विक्रांतला विचारू लागते काय रे, काही महत्त्वाचं काम होतं का ऑफिसमध्ये? विक्रांत बोलतो नाही तसं काही नसतं नव्हतं, पण त्याला अचानक आठवलं असेल तर सांगता येत नाही. विक्रांत व उर्मिला दोघांमध्ये कुजबूज चालू करतात. यांना जे काही कारण आहे ते ऐकलं ना तर यांच्या पायाखालची जमीन सरकेल. पाहूयात आता. उर्मिला बोलते हो मलाही आता पिक्चर पाहायला खूपच आवडेल.
तेवढ्यातच अजित बॅग घेऊन खाली येत असतो आणि त्याला सर्वजण पाहत असतात की एवढी मोठी बॅग घेऊन हा नेमकं कुठे चालला आहे. सर्वांना प्रश्न पडतो आणि आता तो खाली येऊन उभा राहतो. मालती विचारते, काय रे अजित, एवढी मोठी बॅग घेऊन कुठे चालला आहेस? कुठे ट्रिपला वगैरे जात आहेस का तू? अजित बोलतो, नाही नाही, ही बॅग माझी नाही आहे. मालती बोलते, मग कुणाची आहे? अजित बोलतो की ही इंद्राची बॅग आहे, इंद्रा दादाची बॅग आहे. मालती बोलते, आणि तू ही कुठे घेऊन चालला आहेस? इंद्रा दादा आता राणीसोबत वस्तीमध्ये राहणार आहे. मालती हे ऐकून खूपच संतापते. काय रे अजित, तुला काही कळत नाही का? निदान आम्हाला तरी विचारायचं ना की लगेचच त्याला, आम्ही जर इथे नसतो तर लगेचच त्याला बॅग नेऊन दिली असती का तू? आबा बोलतात, मालती अगं शांत हो. तेवढ्यातच आबाला इंद्राचा कॉल येतो आणि बोलू लागतो. मालती फोन स्पीकरवरती टाकायचा सांगते. आबा आता इंद्राला बोलू लागतात की कुठे आहेस तू? इंद्रा सांगतो की मी आता राणीच्या घरी आहे. राणीच्या आईचं ऑपरेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी इथेच वस्तीत राहणार. आबा बोलतात, हो का? राणीची खूपच एकटीची दगदग होते, आता माझी तिला गरज आहे आबा. आबा हे ऐकून खूपच खुश होतात आणि लगेचच फोन कट करतात. मालती इकडे चिडचिड करत असते आणि अजितला सांगू लागते की चल अजित, आपण ना बॅग देऊन येऊयात इंद्राला. आबा बोलतात, अगं तुझी काय गरज आहे, तो देईल ना, तो देऊन येईल बॅग. मालती बोलते, नाही, मी जाते त्याच्यासोबत, आज काय सोक्षमोक्ष आहे ना तो लावतेच. विक्रांत लगेचच बोलतो की आम्ही पण येतो काकी. आबा बोलतात, आता काय सगळ्यांनाच जायचं की काय? मालती बोलते, हो आता चला सगळेच, पाहूयात आता त्या पोरीचा ना मी एकदाचा सोक्षमोक्ष लावणारच आहे. माझ्या मुलाला तिने खूपच वेडावून टाकले आहे. इंद्रा आता राणीच्या आईची व बुवाची काळजी घेत असतो. तेवढ्यातच इथे महाडिक फॅमिली समोर येते आणि राणीच्या घरासमोर येऊन उभी राहते. मालती इंद्राला आवाज देते, इंद्रा. लगेचच राणी इंद्रा हे शब्द ऐकून मालती मॅडमच आहेत, मालती मॅडम इथे कसे काय आल्या आणि इतक्या रात्री का?
राणी पळतच बाहेर येते आणि मालतीला काही बोलण्याच्या अगोदरच बोलते की सर इथे राहणार नाहीयेत, तुम्ही त्यांना घेऊन जा. मालती तिला थांब म्हणते आणि इंद्राला जाब विचारू लागते. पाहूयात आता मालतीचा काय असेल निर्णय, हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.